नमस्कार. तर हे तुम्हाला दोन रस्ते दिसत आहेत. तर हे मंदिरात जाण्यासाठी हा रस्ता आहे, तर असा स्लोप केलेला आहे. तर हे मंदिर कोणतं आहे आणि कुठे आहे हे तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे. तर हे आतमध्ये आल्यावर अशी न अशी दुकानं आहेत बघा. तर आता नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि तुम्हाला घर बसल्या देवीचं दर्शन घेता यावं म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर इथे पाय धुण्यासाठी आतमध्ये आल्यावर सोय केलेली आहे. इथे नळ बसवलेले आहेत बघा. तर मी तुम्हाला हे मंदिर कोणतं आहे, काय आहे याची सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आज आपण नाशिक जिल्ह्यातील एक अद्भुत आणि ऐतिहासिक शक्तिपीठ पाहणार आहोत. तर चांदवडची रेणुका माता, त्यानंतर त्याचा इतिहास, महत्त्व, उत्सव आणि हे मंदिर कुठे आहे हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर येथे बघू शकता तुम्ही, आजूबाजूचा हा परिसर असा आहे, सर्व असं मोकळं आहे. तर पाऊस असल्यामुळे येथे जास्त काही गर्दी नव्हती. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला देवीचं महत्त्वसुद्धा याच्यामध्ये सांगणार आहे. तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड या गावात श्री रेणुका माता मंदिर आहे. तर ही देवी Rajarajeshwari Kulswamini म्हणून ओळखली जाते. तर हे एक स्वयंभू देवस्थान आहे, म्हणजे देवीची मूर्ती मानवनिर्मित नसून स्वयंचलित प्रगट झालेली मानली जाते. स्थानिक लोक हिला चांदवडची देवी किंवा रेणुका माता या नावाने सुद्धा हाक मारतात. तर ही देवी महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या त्रि त्रिदेवतेचे स्वरूप असल्याची श्रद्धा आहे. तर हे बघू शकता, आजूबाजूला अगदी सर्व अशी मोकळी जागा आहे, बसण्यासाठी सोय आहे आणि इथं मंदिरात जाण्यासाठी हा इथे रस्ता आहे बघा. तर आपण इथून मंदिरात जायचं. तर आता आपण याचा इतिहास आणि कथासुद्धा पाहणार आहोत. तर रेणुका माता ही परशुरामाची आई होती असं पुराणामध्ये वर्णन आहे. माहूरगड, जिल्हा ना नांदेड येथील रेणुका माता आद्यपीठ मानले जाते. तर चांदवडचे हे मंदिर उपपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. चांदवड हे गाव स्वतः ऐतिहासिक असून इथे अहि अहिल्यादेवी होळकर यांच्या काळात अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा फुलल्या. असं मानलं जातं की या मंदिराला भेट दिल्याने आई मुलांवर कृपा करते आणि सर्व संकट दूर होतात. तर या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे याचे बांधकाम पूर्णपणे दगडामध्ये झालेले आहे. तुम्हाला दिसतच असेल या मंदिरामध्ये गाभारा, सभामंडप आणि मंदिराची संपूर्ण रचना दगडी असून त्यामुळे त्याला एक वेगळं आकर्षक रूप प्राप्त झालं आहे. तर आपल्याला गाभाऱ्यात जाण्यासाठी हा रस्ता आहे बघा इथून. तर हे आजूबाजूला तुम्ही बघू शकता सर्व दगडी असं बांधकाम आहे.
आणि येथे उत्सव आणि कार्यक्रम कधी होतात ते सुद्धा मी याच्यात तुम्हाला सांगते. चैत्र आणि शारदीय नवरात्र या दोन नवरात्रामध्ये येथे मोठा उत्सव भरतो. पौर्णिमेला आणि शुक्रवारच्या दिवशी भाविकांची विशेष गर्दी असते. देवीला नवस म्हणून नारळ, फुलं, हळदी कुंकू, त्यानंतर ओटी अर्पण केली जाते. नवरात्रात नवरात्रामध्ये काळात भजन, कीर्तन, पालखी सोहळा आणि येथे मोठी यात्रासुद्धा आयोजित केली केली जाते. जर तुम्हाला या मंदिरामध्ये जायचं असेल तर तुम्ही कसे जाल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ते याचे महत्त्व, हे मंदिर चांदवडला आहे आणि ते नाशिकपासून अंदाजे पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. इंदोर मुंबई अकरा या मार्ग महामार्गावरून सरळ रस्ता आहे. नाशिकहून बस, टॅक्सी, खाजगी वाहनांची सोयसुद्धा येथे आहे. तर हे बघा, आपण ही देवी आपण बघू शकतो. मंदिर गावाच्या आत असून थोडं डोंगरावर आहे. आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर असा आहे. आणि हे बघा, तुम्हाला देवी मी अगदी समोर तिचं दर्शन दिलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असं हे मंदिर आणि देवी आहे. म्हणून मैत्रिणींनो, नाशिक जिल्ह्यात आल्यावर चांदवडच्या या रेणुका मातेला नक्की भेट द्या. देवीचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न होतं, संकट दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. तर हे बघा, बाहेर आल्यावर आपल्याला अशा पद्धतीने हे सर्व दर्शन घेऊन झाल्यावर बाहेर आल्यावर हे इथे सुद्धा बसण्यासाठी अगदी अशी व्यवस्थित सोय केलेली आहे. तर पाऊस असल्यामुळे सर्व वरूनही बंद होतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.